Hi friends, welcome back to Unacademy Live. All of you guys, good morning. All of you guys, I hope तुम्हाला माझा आवाज या ठिकाणी व्यवस्थित येत असेल. Yes, good morning, good morning. Arun, Siddique, त्यानंतर Asha, Utkarsha, all of you guys welcome, good morning. स्वागत आहे सर्वांचं या क्लासमध्ये. ठीक आहे, सुरुवात करूया मित्रांनो. मी Durgesh Makwan, welcome back to Unacademy Live MPSC channel. All of you guys, तुम्ही मला या ठिकाणी अनेक दिवसांपासून तुम्ही सेशन्स रेग्युलरली अटेंड करतायत आणि या सेशन्सच्या माध्यमातून तुम्हाला एक्झाम पर्स्पेक्टिव्हनुसार किंवा एक्झामसाठी एकदम व्यवस्थित पद्धतीने माहिती आपण या ठिकाणी प्रोव्हाइड करतोय. आणि याच गोष्टीचं एक स्वरूप म्हणून तुम्हाला एक गोष्ट लक्षात घेता येईल, या संपूर्ण MPSC कॅटेगरीमध्ये the one and only educator म्हणून तुम्ही बघू शकतात की ज्याचे सर्वात जास्त फॉलोअर्स आहे आणि सर्वात जास्त स्टुडंट्सपर्यंत लेक्चर पोहोचलेले आहेत आणि हा नंबर आता जवळपास 44K पर्यंत गेलेला आहे. 44,000 विद्यार्थ्यांपर्यंत आपले हे लेक्चर्स जे आहेत हे महाराष्ट्रात पूर्ण पोहोचलेले आहेत. आणि सेम थिंग म्हणजे या संपूर्ण प्लॅटफॉर्मवर तुम्हाला जे काही वेगवेगळे सब्जेक्ट माझ्याकडून मिळत असतात ते म्हणजे तुमचे polity, geography, economics, current affairs यासारख्या काही महत्त्वाच्या शब्दांची किंवा या शब्द म्हणजे आपण फक्त इथे शब्दांची रचना बघतो, बट याच्यामध्ये जे संपूर्ण काही घटक असतात, टॉपिक्स असतात, हे सर्वच्या सर्व आपण या ठिकाणी अभ्यासतोय. आणि सोबतच या यूट्यूब चॅनलवर सुद्धा आपण एक्झामसाठी किती जास्त महत्त्वपूर्ण असलेले स्टेट बोर्डचे पुस्तक आहेत याचं एक महत्त्व समजून घेण्यासाठी महाराष्ट्र स्टेट बोर्ड रिव्हिजन आपण सुरू केलेली होती की जी स्पेसिफिकली geography या सब्जेक्टशी संबंधित आहे. आणि आतापर्यंत जर तुम्ही या संपूर्ण सिरीजला व्यवस्थित बघितलं असेल तर तुम्हाला एक गोष्ट दिसेल की यामध्ये आतापर्यंत आपण जवळपास 68 पार्ट बघितलेले आहेत. म्हणजे याच्या अगोदरचे 67 पार्ट जर तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही याच यूट्यूब चॅनलवर प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकतात की ज्यामध्ये प्लेलिस्ट या सेक्शनमध्ये तुम्हाला पूर्णपणे आत्तापर्यंतचे सर्व सेशन व्यवस्थित बघायला मिळतील. फक्त व्यवस्थित पद्धतीने सर्च करून बघून घ्या आणि जर त्या ठिकाणी जर तुम्हाला हे नसतील मिळालेले तर मग माझ्या टेलिग्राम चॅनलवर या. माझं टेलिग्राम चॅनलचं नाव जे आहे ते म्हणजे Durgesh Makwan MPSC.
हे माझं टेलिग्राम चॅनलचं नाव आहे, ज्यावर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने सर्च करू शकतात. ऑल क्लासेसच्या लिंक्स तुम्हाला त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि सोबतच या प्लॅटफॉर्मवर डेली बेसिसवर दररोज माझे काही क्लासेस असतात की ज्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल की करंट अफेअर जो आहे, आणि हे सगळेच्या सगळे तुम्ही इथे बघू शकतात की फ्री लाईव्ह क्लासेस आहेत. इकडे या ठिकाणी बघा, फ्री लाईव्ह क्लासेस आहेत की महाराष्ट्रातला कोणताही विद्यार्थी महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यातून फ्रीमध्ये हे क्लासेस जे आहेत रेग्युलरली बघू शकतो. ज्याच्यासाठी 10:30 वाजता तुम्हाला करंट अफेअरचा विषय चालू होतो आहे आणि then 12 वाजता तुमचा geography चा विषय असतो आहे आणि 4 वाजता तुमचा पॉलिटीचा विषय असतो आहे. आता जवळपास या संपूर्ण सिरीजमध्ये जवळपास 17-17 लेसन झालेले आहेत. आज 18वं सेशन याच्यामध्ये होईल. म्हणजे एकदम व्यवस्थित पद्धतीने ही सिरीज आपली चालू आहे. तुम्हाला जर व्यवस्थित पद्धतीने अभ्यासायचं असेल तर तुम्ही नक्कीच पूर्ण या सिरीज ज्या असतात या बघू शकतात. आणि या क्लासच्या लिंक ज्या आहेत, फ्री क्लासेस आहेत, त्याच्या लिंक तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवर मिळेल. Durgesh Makwan MPSC, मी तुम्हाला जे टेलिग्राम चॅनलचं नाव सांगितलं त्याच्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला हे सगळेच्या सगळे लेक्चर बघायला मिळतील. तर आवर्जून सगळ्यांनी दिलेल्या टाईममध्ये हे लेक्चर्स व्यवस्थित पद्धतीने आणि रेग्युलर अटेंड करा, की जेणेकरून तुम्हाला सुद्धा येणाऱ्या एक्झामसाठी एक प्रॉपर स्टडी मटेरियल आणि एक प्रॉपर वे अभ्यास करण्यासाठी या ठिकाणी मिळेल. ओके, तर ही संधी वेस्ट करू नका. Then as it is आपण एक महत्त्वाचा टॉपिक सुरू केलेला होता की ज्यामध्ये बाष्पीभवन काय आहे किंवा बाष्पीभवनाशी संबंधित आपल्याला परीक्षेमध्ये काय काय विचारलं जाऊ शकतंय. म्हणजे सिम्पली आपल्याला एक बघायचं आहे की ज्यावेळेस आपण महासागरांची क्षारता बघत असतोय तर महासागरांच्या क्षारतेशी संबंधीमध्ये तुम्हाला अनेक सारे घटक बघायला मिळतात. Good morning, good morning. की ज्याच्यामध्ये बाष्पीभवन, इव्हॅपोरेशन हा त्याच्यातला एक पहिला प्रकार आपण म्हणू शकतो की जो या संपूर्ण बाष्पीभवनाच्या <clears throat> प्रोसेसमधला किंवा एखाद्या सागराची क्षारतेमधला एक महत्त्वाचा घटक आपण म्हणतो. आता सागर जलाची बाष्पीभवनाचा वेग जर अधिक असेल तर त्यामध्ये क्षारताही जास्त असते हे आपल्याला माहीत आहे. Hi, welcome Kavita, Rajshri, Sanket, Praveen, Bhagwat, welcome. स्वागत आहे सगळ्यांचं, all of you guys, good morning. तर ज्यावेळेस आपण समुद्राचा भाग बघतो तर इव्हॅपोरेशन ही प्रोसेसमुळे आपल्याला काय बघायला मिळतं की फक्त इव्हॅपोरेशन हा वर्ड याच्यामुळे आपल्याला काय बघायला मिळतं की ज्या समुद्रामध्ये बाष्पीभवन जास्त होतं आहे त्या भागामध्ये तुम्हाला क्षारतासुद्धा जास्त बघायला मिळते. आणि ज्या भागामध्ये स्वच्छ प्रकारचं एक आकाशाची रचना आणि त्यानंतर तापमान, सॉरी, जास्त तापमान, शुष्क वारे असतील तर त्या भागामध्ये बाष्पीभवन वेगाने होणार असे जर परिस्थिती असेल तर पृथ्वीवर आपल्याला कर्कवृत्त आणि मकरवृत्त बघायला मिळतं. त्यावर तुमचं शुष्क वारे पण असतात, बाष्पीभवन पण जास्त होत असते, पण या भागामध्ये तुमची क्षारतासुद्धा जास्तच असते. Hi, welcome Deepak, Padmin, all of you guys, welcome. Devidas, welcome.
Then दुसरा पॉईंट ऑफ व्ह्यू इथे आपल्याला बघायचा आहे तो म्हणजे पावसाचं प्रमाण. पावसाच्या प्रमाणाचा आणि क्षारतेचा प्रत्यक्ष संबंध येत असतोय, कारण ज्या भागात जास्त पाऊस असतोय तिथे गोड्या पाण्याचा पुरवठा जास्त, जास्त पाऊस म्हणजे गोडं पाणी जास्त आणि त्या भागामध्ये क्षारता ही ऑलरेडी कमीच असते. Then विषुववृत्तावर आपण बघतो की वर्षभर पाऊस पडतो, त्यामुळे त्या भागामध्ये सागरीय जलाची क्षारता जी आहे ही कमी आढळते. कमी आढळते म्हणजे आपण या ठिकाणी म्हणू शकतो की सामान्य किंवा तुम्हाला मध्यम आढळते असा त्याचा अर्थ आहे. कारण असं सुद्धा आपल्याला माहीत आहे की विषुववृत्तावर सुद्धा बाष्पीभवनही जास्त होतं आहे आणि म्हणजे तिथे आरोह पर्जन्याचा जो काही प्रकार असतोय विषुववृत्ताच्या बाबतीमध्ये, तर त्या आरोह पर्जन्यामुळे काय होतं की पर्जन्याच्या प्रमाणामुळे तिथे गोडे पाणी जास्त येते. Then तापमानाचा घटक जर विचार केला, ज्या ठिकाणी तापमान जास्त असतंय तिथे बाष्पीभवन जास्त होणार. सेम थिंग, या सिमिलॅरिटीज पॉईंट आहे किंवा एकमेकांना जोडले गेलेले हे सगळे पॉईंट्स आहेत. Welcome Sandeep, Devidas, Rohini, all of you guys welcome, good morning. I hope सगळ्यांना माझा आवाज व्यवस्थित येतो इथे. प्लीज मला फक्त कमेंट सेक्शनमध्ये जरा रिप्लाय द्या. आणि तुमच्यापैकी जे नवीन स्टुडंट आहेत या ठिकाणी की जे आज कदाचित फर्स्ट टाईम सेशन बघतील किंवा रेग्युलर सेशन बघणारे जे पण आहेत त्यांनी प्लीज माझ्या या टेलिग्राम चॅनलवर जाऊन इतरांपर्यंत सुद्धा लिंक शेअर करत चला. आणि तुम्हीसुद्धा रेग्युलर बेसिसवर जे काही माझे स्पेशल क्लासेस आहेत ते सुद्धा अटेंड करा, कारण तिथून तुम्हाला एक बेस्ट सोर्ससुद्धा मिळणार आहे एक अभ्यासाचा किंवा नोट्सच्या स्वरूपामध्ये अभ्यास कसा करायचा काय, या सगळ्या गोष्टी मिळत जातील. ओके, तर या गोष्टींचा फायदा घेत चला आणि इतरांपर्यंत सुद्धा तुम्ही सुद्धा लिंक जे आहेत या शेअर करत चला. आता ज्या ठिकाणी तापमान जास्त असते ॲज it is त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल की बाष्पीभवन जास्त होतं आणि सागर जलाची क्षारता ही सुद्धा जास्त असते. आणि उष्णकटिबंधीय, जसं मी तुम्हाला काल एका डायग्राममध्ये पण दाखवलेलं होतं कालच्या सेशनमध्ये, की उष्णकटिबंधीय भाग आपण ज्यावेळेस बघतो तो भाग म्हणजे पूर्णपणे तुमचा विषुववृत्तापासून वरच्या भागामध्ये जात असताना आणि खालच्या भागामध्ये जात असताना. तर उष्णकटिबंधीय प्रदेश जो आहे यामध्ये आपल्याला सागर जलाची क्षारता ही शीतकटिबंधीयपेक्षा अधिक असते. कारण सिंपल आहे, आपल्याला माहीत आहे की जो म्हणजे वरचा भाग जो आहे ज्याला आपण आता उष्णकटिबंधीय शीतकटिबंधीयचा हा जर पॉईंट आपण बघतो हा कशा पद्धतीने आपण लक्षात घेणार तर हे लक्षात घ्या. फॉर एक्झाम्पल आपल्याला माहीत आहे की पृथ्वीची रचना या पद्धतीने आपण म्हणत असतोय. आता पृथ्वीची रचना जर या पद्धतीने आहे तर साधारण आपल्याला लक्षात घेणं गरजेचं असतं की सेम आपल्याला माहिती आहे हा 0 डिग्री तुमचा विषुववृत्त आहे. Then आपण या ठिकाणी म्हणतो कर्कवृत्त, then आपण या ठिकाणी म्हणतो मकरवृत्त की जे 23.5ला आपल्याला बघायला मिळतात. आता याच्यामधला जो पट्टा आपण म्हणतो तो हा झाला तुमचा उष्ण पट्टा. Then इथे आपण म्हणतो की 66.5 डिग्रीपर्यंतचा हा एक पट्टा आहे.
सॉरी, आता हा जो आहे ना हा समशीतोष्ण आहे, लक्षात घ्या. तर ओव्हरऑल हा समशीतोष्णचा पॉईंट म्हणजे मी तुम्हाला ज्या मुद्द्यांबद्दल बोलतोय ते या मुद्द्यांबद्दल बोलतोय की या भागामध्ये तुम्ही जसं वरती जाणार, आता हा जो वरचा भाग आला तो याच्याकडे आपण म्हणतो की पोलकडे आला, हा वरचा तुमचा नॉर्थ पोल, हा खाली तुमचा साऊथ पोल. जसं तुम्ही ह्या भागाकडे येतात शीत भागाकडे वगैरे, तर इथे तुमची क्षारता कमी असते, कारण या भागामध्ये तुमचं उष्णताही कमी असते, बाष्पीभवनही कमी असते, अनेक सारे घटक आहेत. मग then इथे आपल्याला माहिती आहे इथे सूर्यकिरण जे आहेत हे लंबरूप पडत असतात या भागामध्ये, त्यामुळे हा जो एवढा रिजन आहे या एवढ्या रिजनमध्ये तुम्हाला जास्त करून क्षारता जी आहे ही जास्त बघायला मिळते. Then तुमची क्षारता पुन्हा थोडीशी इथे वाढते, लक्षात घ्या. खाली जसं तुम्ही जाताय थोडंसं तर इथे तुम्हाला वाढलेली बघायला मिळते आणि इथे तुमची कमी होत असते. म्हणजे हा पार्ट समजून घ्या की कोणत्या भागामध्ये कमी होत जाते. तर जसजसं तुम्ही विषुववृत्ताकडून पोलकडे जाणार तुमची क्षारता जी आहे ही कमी होत जाणार आणि जसजसं तुम्ही विषुववृत्ताकडे येणार तुमची क्षारता जी आहे ही वाढत जाणार, हे लक्षात घ्या. पोलकडून तुम्ही विषुववृत्ताकडे आले, येस, की पोलकडून तुम्ही विषुववृत्ताकडे आले 0 डिग्रीकडे तर तुमची क्षारता वाढणार आणि इथून जर तुम्ही वरच्या दिशेला गेले तर तुमची क्षारता कमी होणार. ही सिम्पल थिंग लक्षात घ्या. हा जर एकदाचा मॅप लक्षात राहिला तर तुमचं सगळंच काही लक्षात राहतं, हे लक्षात घ्या. ओके, तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचा असेल तर स्क्रीनशॉट काढू शकतात पटकन, ठीक आहे. आता या ठिकाणी लक्षात घ्या जे मी तुम्हाला सांगत होतो, तर उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये सागरजलाची क्षारता जी आहे ही शीतपेक्षा कमी असते, म्हणजे वरच्यापेक्षा खाली मी ती जे तुम्हाला दाखवली ती कमी असते. आता याच्यामध्ये त्रिभुज प्रदेश म्हणजे जो डेल्टा एरिया असतो, तुम्ही म्हणणार सर डेल्टा एरियामध्ये आपल्याकडे क्षारता कशा पद्धतीची असू शकते, तर आपल्याला माहिती आहे की नद्या ज्यावेळेस आपण समुद्राला येऊन मिळतात त्यावेळेस त्यांच्या मुखाजवळ आपल्याला हा त्रिभुज प्रदेश निर्माण होताना बघायला मिळतो. म्हणजे सेम थिंग तुम्हाला एक डायग्रामनुसार मी या ठिकाणी दाखवतो. एक लक्षात घ्या ऑल ऑफ you guys, ज्यावेळेस मेन नद्या वाहून येतात, नद्या वाहून येताना काय होतं की ज्यावेळेस त्या समुद्राला मिळणार असतात, आता फॉर एक्झाम्पल आपण समजूया की हा समुद्र आहे, ओके, ज्यावेळेस आता या नद्या या समुद्राच्या मुखाशी येतात त्यावेळेस नेमकं काय होतं की या नद्यांचं आपल्याला वितरिका बघायला मिळतात आणि या वितरिकांमुळे काय होतं की हा पूर्ण एक त्रिभुज प्रदेश निर्माण होत असतो. लक्षात आहे की ज्याला आपण डेल्टा एरिया म्हणत असतोय. आणि या डेल्टा एरियामुळे काय होतं की हा पूर्ण भाग जो आहे या नदीने जो काही व्यापलेला भाग असतोय हा पूर्णपणे भाग आपल्याला एक या पद्धतीने दिसत असतोय. लक्षात घ्या, हा या पद्धतीचा. मग तुम्ही काय म्हणतात, हा पूर्ण भाग जो आहे हा काय झाला, त्रिभुज प्रदेशाचा झाला. आता तुम्ही मला सांगा की या भागामध्ये क्षारता जी आहे ही कमी असेल का जास्त असेल? कारण या भागाचं वैशिष्ट्य काय आहे, समुद्र, खारे पाणी, नद्या, पूर्ण त्रिभुज प्रदेश जो असतोय हा गोडे पाणी. मग सेम थिंग, जिथे जर तुमचा नदी प्रवाह जास्त आहे तर या भागामध्ये क्षारता काय असणार, इथे क्षारता कमी असणार, कारण इथे गोड्या पाण्याचा पुरवठा जो आहे हा जास्त आहे. लक्षात आहे, गोड्या पाण्याचा पुरवठा इथे जास्त येतोय. म्हणून आता मी तुम्हाला सांगितलेलं होतं, जो मी तुम्हाला कालच्या सेशनमध्ये पण एक छोटासा पार्ट सांगितलेला होता क्षारतेच्या संबंधीमध्ये, पण तुम्ही तो तुमच्यापैकी किती जणांनी नोटीस केला मला लक्षात नाही, बट आता इथे लक्ष द्या की ज्यावेळेस आपण भारताची रचना मी तुम्हाला जेव्हा सांगितलेली होती, मी काय बोललो, इकडे तुमची क्षारता कमी आहे, बरोबर, आणि अरबी समुद्राकडे तुमची क्षारता जास्त आहे, आणि या दोघांपेक्षाही मध्यम स्वरूपाची तुमची हिंदी महासागरामध्ये मध्यम आपण म्हणत असतोय. लक्षात आलं, कारण इथली तुमची 36 आहे, इथली तुमची जवळपास काहीतरी समथिंग 35 आहे आणि इथे तुमची डायरेक्टली 32 आहे. याचं कारण काय म्हणणार बरं तुम्ही, किंवा हे कशामुळे घडून आलं हे सांगा बरं. सेम थिंग, या भागामध्ये तुमचा जो नदी प्रवाह आहे, म्हणजे इकडच्या भागामध्ये तुमचा नद्यांचा आपल्याला माहिती आहे की उत्तर भारतामधून नद्या, इकडून येणारी तुमची ब्रह्मपुत्रा नदी, या नद्यांमधून मोठ्या मोठ्या नद्या आहेत आणि यांमधून होणारा जो काही विशेष भाग बघतोय आपण नदी प्रणालीचा, कम्पॅरेटिव्हली इकडे तुमच्या फक्त मोजक्या नद्या आहेत की ज्या आपण पश्चिम घाटावरून बघत असतो, आणि त्या पण छोट्या अंतराच्या नद्या आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला जास्त प्रवाह त्या ठिकाणी किंवा जास्त गोड्या पाण्याचा प्रवाह या ठिकाणी कमी बघायला मिळतो. त्यामुळे इकडे नदी प्रवाह जास्त आहे किंवा आपण म्हणू शकतो की नद्या जास्त, नद्यांचं पाणी जास्त. इकडे नदी आहे बट कमी लांबी आहे आणि कमी जलप्रवाह आहे. लक्षात आहे, कमी लांबी असल्यामुळे काय झालं, जलप्रवाह किंवा जलप्रमाण जे आहे हे कमी आहे. आता हा झाला तुमचा प्रॅक्टिकल स्टडी, म्हणजे हे ठीक आहे, मी तुम्हाला हे मॅपवर दाखवलं, बट हा झाला तुमचा फक्त एक प्रॅक्टिकल स्टडी की ज्या आधारावर तुम्हाला हे समजलं की तुम्ही कशा पद्धतीने हा अभ्यास करायला पाहिजे. बट इथे नद्या जास्त आहे म्हणजे तुमचा इथे सेम थिंग, गोड्या पाण्याचा पुरवठा पण जास्त आहे, इथे ब्रह्मपुत्रा पण आहे, गंगा नदी, त्याच्या उपनद्या वगैरे. त्यामुळे आपण काय म्हणतो की इथे तुमचा जो झालेला आहे तो त्रिभुज प्रदेश तयार झालेला आहे, बरोबर. मग त्रिभुज प्रदेशामध्ये म्हणून आपण म्हणतो की या भागामध्ये तुमची जी काही क्षारता आहे ही क्षारता कमी असण्याचं तेच मुख्य कारण आहे आणि इकडे जास्त असण्याचं तेच मुख्य कारण आहे. आणि इकडे तर तुमची क्षारतेला तर काही विषयच नाही, कारण हा ऑलरेडी हिंदी महासागर जो आहे इथे कोणताही सोर्स नाही आहे, त्याच्यामुळे ही फक्त 1% कमी बघायला मिळते की जी अरबी समुद्रापेक्षा कमी आहे. This is the type किंवा हा एक तुम्हाला समजण्यासाठीचा एक बेस्ट मॅप तुम्ही लक्षात घेऊ शकता क्षारतेच्या संबंधीमध्ये की जो तुमचा टॉपिक क्लॅरिफाय करतो. Is it okay to all of you? All of you guys समजतंय का व्यवस्थित सर्वांना? करू क्लिअर मग? ओके. तर हा या पद्धतीचा स्टेटमेंट किंवा या पद्धतीचा अभ्यास. मग आता आपण काय म्हणतो की त्रिभुज प्रदेश जे आहेत ॲमेझॉन, कॉंगो याच्या मुखाजवळचे जे काही सागरी पाण्याची क्षारता आहे ती ऑलरेडी या ठिकाणी क्षारता कमी दिसते. मग आता सागरी प्रवाह पण मॅटर करतात, ओसिन करंट. तुम्ही म्हणणार ओसिन करंट कसं काय या ठिकाणी गोष्टी मॅटर करतात. आता सागरी प्रवाहामुळे काय होतं की सागर जलाची क्षारता जी आहे ही वाढत असते आणि थंड सागरी प्रवाहांमुळे सागर जलाची क्षारता कमी होत असते. आता आपल्याला माहिती आहे की सागरी प्रवाह जास्त क्षारतेकडून कमी क्षारतेच्या भागामध्ये जात असतात, लक्षात, जास्तकडून कमीकडे. जास्तकडून कमीकडे जात असताना मी तुम्हाला आणखी एक मॅप त्या ठिकाणी सांगितलेला होता की जो एक बेसिक स्ट्रक्चर तुम्हाला सांगत असतोय. आता यामध्ये जो मेन स्ट्रक्चर आहे तो काय आहे, नववीचं बुक चालू आहे, 9th स्टँडर्डचं. आपल्याला माहिती आहे गाईज हा 0 डिग्री इक्वेटर आहे. आता या 0 डिग्री इक्वेटरकडून आपण काय म्हणत असतो मोस्टली की ज्यावेळेस हे प्रवाह वाहतात, आपल्याला माहिती आहे की हा उत्तर विषुववृत्तीय प्रवाह जे आहेत हे अशा पद्धतीने जात असतात, बरोबर. कारण या भागामधली ही जी काही क्षारता आहे ही कमी आहे, सॉरी हां जास्त आहे असं म्हणू शकतो. आणि यामध्ये आपण काय म्हणतो की सागरी प्रवाह जे आहेत हे जास्त क्षारतेकडून कमी क्षारतेकडे वाहत असतात. मग आता आपल्याला काय माहिती आहे की हेच प्रवाह ज्यावेळेस वरतून येतात त्यावेळेस हे शीतप्रवाह असतात, लक्षात येते. म्हणजे हे प्रवाह वरतून येत असताना हे शीतप्रवाह बनतात आणि हे जे उष्ण प्रवाह आहेत यामुळे आता हे सायकल जो आहे हा कंटिन्युअसली चालू असतो, म्हणजे हे समजणं गरजेचं आहे. आता हे झाले तुमचे शीतप्रवाह. ज्यावेळेस पण आपण वर्ल्ड मॅपवर आधारित हा पॉईंट बघतो त्यावेळेस हा झाला तुमचा शीतप्रवाह.
आणि हे जे पण तुमचे रेड कलरमध्ये तुमचे प्रवाह दिसत आहेत हे तुमचे उष्ण प्रवाह. ही थिंग लक्षात घ्या. मग आता मी तुम्हाला जे मॅपमध्ये समजून सांगत होतो की ज्या पद्धतीने हे प्रवाह जे आहेत कमी, आता इथे तुमचे सूर्यकिरण जे आहेत हे लंबरूप पडतात, हे आपल्यालाही माहिती आहे. सूर्यकिरण जे आहेत या भागामध्ये आपल्याला बघायला मिळतात की ते लंबरूप पडतात, उष्णता जास्त असते, बाष्पीभवन पण जास्त होतं. आणि तसं बघितलं तर इथे तुमची क्षारता जी आहे ही क्षारतेचं प्रमाण जास्त आहे, मग जास्त क्षारतेकडून हा प्रवाह कमी क्षारतेकडे जाणार, बरोबर. जास्तकडून आपण म्हणू शकतो की कमीकडे आणि हा कमीकडून जास्तकडे, म्हणून हा एक प्रवाह सायकल आपल्याला बघायला मिळतो. लक्षात येते, उष्ण प्रवाह जास्त क्षारतेकडून कमीकडे आणि इथे जास्त क्षारते कमी क्षारतेकडून आपल्याला जास्त क्षारतेकडे बघायला मिळतो. आणि सिमिलर दोन्ही खालच्याही पॉईंटला असाच आहे आणि वरच्याही पॉईंटला असाच आहे. आता तुम्हाला हा बेस्ट वेने समजण्यासाठी हा तर मी तुम्हाला एक कच्चा मॅप समजून सांगितला, बट याच्यामध्ये तुम्हाला जास्त स्वरूपात समजायला पाहिजे यासाठी तुम्ही हा मॅप लक्षात घेऊ शकता. इकडे लक्ष द्या आता सर्वजण. याच्यामध्ये काय दिसतंय बघा की जसं मी तुम्हाला समजून सांगितलं की उत्तर विषुववृत्तीय प्रवाह आणि दक्षिण विषुववृत्तीय प्रवाह या पद्धतीची याची संपूर्ण रचना आहे. इकडे तुम्हाला हे प्रवाह वरती जाताना दिसतात, जसं मी तुम्हाला मागच्या आत्ता जस्ट मॅपमध्ये सांगितलं. आणि then तुम्हाला वरतून खाली येणारे प्रवाह दिसतात, हे सुद्धा या गोष्टीसाठी मॅटर करतात. मग आता आपल्याला काय म्हणायचं आहे की जे महासागरीय जल आपण बघत असतोय, समुद्राचं पाणी जे काही बघत असतोय, या समुद्राच्या पाण्याचा अभ्यास करताना किंवा ज्यामध्ये क्षारता असेल, इतर घटक असेल, या सगळ्या घटकांचा अभ्यास करताना क्षारतेचं वितरणासंबंधित तुम्हाला जर प्रश्न आले तर अनेक सारे क्वेश्चन्स तुमच्या या स्लाइडवरून येतात. तुम्हाला कसं काय समजेल की बघा या ठिकाणी लक्ष द्या. आता विषुववृत्तीय प्रदेश जो आहे यामध्ये सागर जलाची क्षारता आपल्याला माहित आहे कमी आहे, जो विषुववृत्तीय भाग आहे. इकडे बघा, कारण काय, उष्णता जास्त आहे, प्रवाह पण तुम्हाला दिसतोय, पर्जन्य पण जास्त आहे, म्हणून इथली क्षारता मध्यम म्हटली जाते. समशीतोष्णमध्ये क्षारता जास्त असते. मग आपण काय म्हणतो की या भागामध्ये क्षारता कमी होण्याचं कारणच जर मी तुम्हाला सांगतो की तिथे वर्षभर पाऊस आहे, दिवसभर दिवसा संध्याकाळनंतर पाऊस असतोय, ॲमेझॉनचं मोठं नदीचं खोरं आहे, कॉंगो नदीचं एक मोठं खोरं आहे, लंग्स ऑफ अर्थ म्हटलं जातं त्याला, की ज्याला पृथ्वीचे फुफ्फुसं, कारण या भागामध्ये तुमचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये, आता हा जो संपूर्ण भाग आहे हा जंगलांचा भाग आहे, कारण याच्यामध्ये तुमचं ॲमेझॉनचं जंगल आहे, इथे कॉंगोचं तुम्हाला खोरं बघतं, इथे कॉंगो नदीचं तुम्हाला जंगल बघायला मिळेल, फिलिपाईन्स वगैरे इकडचा जो काही भाग आहे, इंडोनेशिया वगैरे हा सुद्धा जंगलांचा एक भाग येतो. Then ह्या भागांना काय म्हटलं जातं, हा जो एक लाईन बघतोय आपण तर हा लंग्स ऑफ अर्थ म्हणून ओळखला जातो. मग या भागामध्ये काय होतं की आभाळ दुपारनंतर जे आहे या ठिकाणी खूप दाट ढग जमतात, बाष्पीभवन वेग कमी होतो आणि या ठिकाणी आपण पर्जन्याचं प्रमाण जास्त बघतो, त्यामुळे क्षारता कमी असते.
Then याच्यामध्ये 20 डिग्री ते 30 डिग्री उत्तर आणि दक्षिण दोन्ही भागामध्ये सागर जलाची क्षारता ही जास्त असते. तुम्ही म्हणणार 20 डिग्री ते 30 डिग्री कोणता भाग? आता फॉर एक्झाम्पल हा जर तुमचा 0 डिग्री इक्वेटर आहे तर 20 डिग्री ते 30 डिग्री म्हणजे तुमचा हा पट्टा आला जो मी इथे हायलाईट करतो बघा. आणि मी तुम्हाला त्या दिवशीच्या मॅपमध्ये पण सांगितलेलं होतं की या पद्धतीचा हा जो बेल्ट आहे हा पूर्णपणे तुमचा जवळपास आपण म्हणू शकतो <clears throat> की जास्त क्षारतेचा भाग आहे, जसं मी तुम्हाला समजून सांगितलेलं होतं. मग आता जर हा जास्त क्षारतेचा भाग आहे म्हणजे कोणता बेल्ट जो मी इथे हायलाईट करतोय बघा, ऑल ऑफ you guys, हा जो हायलाईट केलेला पार्ट आहे हा पूर्णपणे तुमचा जास्त क्षारतेचा भाग आहे की जो या संपूर्ण प्रदेशामध्ये खूप जास्त क्षारता आढळून येते. Then या भागामध्ये उष्ण तापमान, कमी पर्जन्य, वेगाने होणारं बाष्पीभवन, नद्यांद्वारे सागराला कमी होणारा गोडी पाणीचा पुरवठा, अनेक सारे घटक यासाठी कारणीभूत ठरतात. मग उत्तर गोलार्धामध्ये महासागरातील जी काही क्षारता आहे ही दक्षिण गोलार्धापेक्षा कमी आहे. हा सुद्धा एक स्टेटमेंट तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे कमी क्वेश्चन फॅक्टमध्ये, कारण उत्तर भागामध्ये क्षारता जास्त असण्याचं कारण इथे असलेला भूभागाचं प्रमाण. कारण मी तुम्हाला काल पण एक स्टेटमेंट बोललो होतो की ज्या भागामध्ये भूभाग जास्त, जमिनीचा भाग जास्त, तिथे तुमची क्षारता जास्त, भूवेष्टित भागामध्ये तुमची क्षारता जास्त असते. हा एक बेसिक फॅक्ट सांगितला. Then आणखी एक स्टेटमेंट आपल्याला बघायला मिळतो की ध्रुवाच्या साईडला म्हणजे ज्यावेळेस आपण पोलकडे जातो, पोलकडे जाताना सागरजलाची क्षारता कमी होते. जस्ट आत्ताच मी तुम्हाला डायग्रामवर आधारित पण समजून सांगितलेलं होतं, तुम्ही मागचं काही स्लाइड बघू शकता. कारण काय की ज्या ठिकाणी हिमवर्षाव होत असतोय, हिमवर्षावाच्या स्वरूपामध्ये आपल्याला गोड्या पाण्याचा पुरवठा बघायला मिळतो. Then आपण काय म्हणतो मग की ध्रुवीय भाग जो शीत भाग आहे, मी तुम्हाला डायग्राम सांगताना सांगितलं बघा, वरतून येणारेच प्रवाह शीत प्रवाह का आणि खालून इकडून जाणारे प्रवाह विषुववृत्ताकडून ध्रुवाकडे जाणारे उष्ण प्रवाह का, हे लक्षात घ्या. अगोदरचे माझे झालेले जे लेक्चर आहेत कविता, ते तुम्हाला एका प्लेलिस्टच्या स्वरूपामध्ये आहेत, ऑलरेडी सगळे सेशन्स दिलेले आहेत. याच यूट्यूब चॅनलवर प्लेलिस्ट सेक्शनमध्ये जाऊन तुम्हाला स्टेट बोर्डची पूर्ण प्लेलिस्ट मिळेल, ज्याच्यामध्ये सुरुवातीपासूनचे सर्व सेशन, सुरुवातीपासूनचे सगळे लेक्चर त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. एकदा तुम्ही सर्व मित्रांनी माझ्या unacademy च्या प्रोफाईलला एकदा भेट द्या, तिथे सुद्धा तुम्हाला अनेक सारे फ्री क्लासेस पण आहेत, काही पेड क्लासेस पण आहेत, तर तुम्हाला जे शक्य आहेत ते तुम्ही नक्कीच बघू शकता. फ्री क्लासेस जे असतात ते दिवसातून 3-4 वेळा असतात, त्यामुळे त्या गोष्टींचा फायदा घ्या. मी सांगेलच तुम्हाला आता ते क्लासच्या शेवटच्या टप्प्यामध्ये, बट हे पॉईंट जरा लक्षात घ्या. या ठिकाणी जास्त क्षारता तुम्हाला इथे वरच्या भागात बघायला मिळते. मग आता एकाच अक्षांशावर जर आपण खुल्या सागराच्या पाण्यापेक्षा त्याच अक्षांशावर जर भूवेष्टित सागर बघितला तर इथे सुद्धा तुम्हाला ती समुद्राची क्षारता जास्त बघायला मिळेल. जसं मी तुम्हाला बोललो की इथे भूवेष्टित भाग उत्तर भागामध्ये जास्त आहे, खाली जमिनीचा भाग कमी आहे. विषुववृत्ताच्या खाली जर बघितलं तर जमिनीचा भाग कमी आहे, वरच्या भागामध्ये जर बघितलं तर जमिनीचा भाग जास्त आहे. त्याच्यामुळे आपल्याला भूवेष्टित भागामध्ये सागर जलाची क्षारता असते. This is the second statement. म्हणजे तुमचे हे क्वेश्चनचे स्टेटमेंट लक्षात घ्या.
कोणते कोणते आहेत, काय काय आहेत. जसं तांबडा समुद्र झाला, भूमध्य समुद्र झाला, बाल्टिक समुद्र झाला, यांची क्षारता कशा पद्धतीची आहे या ठिकाणी तुम्हाला मी दिलेलं आहे, लक्षात आहे. Then Baltic समुद्र जो आहे याला मोठ्या मोठ्या हिमनद्यांच्या माध्यमातून सुद्धा गोड्या पाण्याचा पुरवठा होतो. क्षारतेनुसार किंवा स्थानानुसार जर आपण बघितलं तर बाष्पीभवनाचा वेग सुद्धा कमी जास्त होत असतो. खंडांतर्गत जर क्षारता बघितली तर ती सर्वात जास्त आणि ती पण तुम्हाला मृत समुद्राची जास्त बघायला मिळते की जी 235 ते 255 दर हजारी आपल्याला बघायला मिळते, म्हणजे सर्वात जास्त क्षारता असणारा हा एक भाग आहे. Then आता समुद्राच्या परिसरामध्ये शुष्क वाळवंटी प्रदेश आहे, जास्त दाबाचा पट्टा येतो, पावसाचं प्रमाण कमी असतं, मग तिथे काय होतं, नदीला कमी पाणी आहे, नदीला कमी पाणी आहे, then तुमची सागर जलाची क्षारता जास्त बघायला मिळते. जर जास्त क्षारता असेल तर तिथे सजीव राहू शकत नाही, कारण म्हणून मृत समुद्रामध्ये तुम्हाला क्षारता जर 235 एवढी आहे तर तिथं कोणताही जलचर, वनस्पती, प्राणी कोणीही राहू शकत नाही, त्यामुळे त्याला डेड सी म्हटलं जातं, लक्षात आहे. आणि काळा समुद्र आणि कॅस्पियन समुद्र यांची क्षारता 20% कमी आहे, कारण इथे मात्र तुमच्या नद्या येऊन मिळतात, डॅन्यूब, निचर, डॉन यासारख्या मोठ्या नद्या या ठिकाणी येऊन मिळतात आणि म्हणून त्या ठिकाणची क्षारतेच्या प्रमाणामध्ये आपण मोठा एक तफावत किंवा मोठा फरक या ठिकाणी बघत असतोय, हे लक्षात घ्या. Then आता याचा जो पुढचा टॉपिक आहे मित्रांनो तो आपण नेक्स्ट सेशनमध्ये बघणार. बट फर्स्ट ऑफ ऑल तुमच्यापैकी काही स्टुडंट जे आज नवीन आहेत त्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्या की माझे जे काही क्लासेस होत असतात त्या क्लासेसचे टायमिंग लक्षात घ्या. unacademy च्या प्लॅटफॉर्मवर हे सगळे फ्री क्लासेस आहेत की जे तुम्हाला फायदेशीर आहेत, ज्यामध्ये तुम्हाला करंट अफेअरचा सकाळी आता लगेचच थोड्या वेळात 10:30 वाजता क्लास सुरू होणार. Then geography चा क्लास आहे जो 12 वाजता होणार आहे आणि त्याच्यानंतर इंडियन पॉलिटीचा क्लास. अनेक साऱ्या कन्सेप्ट जर तुम्हाला 100% व्यवस्थित पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने जर अभ्यासायचे असतील तर नक्कीच तुम्ही क्लास करा. एकदा येऊन बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की ज्या पद्धतीने आपण एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूने हे क्लास बघतोय त्याचा फायदा किती होतोय. आणि सिम्पल थिंग आणि आणखी सिमिलॅरिटीजनुसार लक्षात घ्या. या पद्धतीचे माझे टायमिंग तुम्हाला मी सांगत असतो नेहमी की करंट अफेअर, geography, पॉलिटी हे झाले फ्री क्लासेसचे टायमिंग की जे स्पेशल क्लासेस आहेत, लक्षात येत आहेत. आणि तुमच्यापैकी ज्या स्टुडंट्सला प्लस सबस्क्रिप्शन जॉईन करायचं असेल तर संधी खूप चांगली आहे, लक्षात घ्या. EMI option पण तुम्हाला अवेलेबल आहे. 6 महिने, 12 महिने, 24 महिन्यांसाठी तुम्ही EMI सुद्धा घेऊ शकता. आता इथे काय आहे की तुम्हाला माहित आहे की 8400 रुपये ही 2 वर्षासाठीची फीज आहे. बट यात जर तुम्हाला डिस्काउंट पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी दुर्गेश लाईव्ह हा रेफरल कोड वापरू शकता. हा रेफरल कोड वापरून जर तुम्ही सबस्क्रिप्शन घेतायत याचा अर्थ असा नाही की तुम्ही फक्त माझेच लेक्चर बघणार, तर माझ्यासोबत तुम्हाला इतर सगळे एज्युकेटर जे या MPSC साठी शिकवतात या सगळ्यांचे लेक्चर बघायला येते. आता तुम्ही जर 2 वर्षाचं सबस्क्रिप्शन EMIच्या अवेलेबल किंवा EMIच्या पद्धतीनुसार जर घेतलं तर तुम्हाला प्रति महिना फक्त 315 रुपये या पद्धतीने बघायला मिळतं. त्यामुळे काय होतं की खूप कमी, खूप अल्प दरामध्ये आणि तुम्हाला या जे 7560 भरतायत ना याच्यामध्ये 2 वर्षभर तुम्हाला एकही रुपया द्यायची गरज नाहीये, 2 वर्षभर, हे लक्षात घ्या.
आणि संपूर्ण प्रिपरेशनसाठी तुम्ही एक स्लाइड फक्त बघा की याच्यामध्ये मी काही बॅचेसचे नावं दिलेले आहेत. अशा अनेक साऱ्या बॅचेस आहेत. मी फक्त इथे स्लाइडवर तुम्हाला मेन्शन करता यावं यासाठी काही बॅचेस दिलेले आहेत. PSI साठी आहे, ध्येय बॅच आहे, यशाची किल्ली बॅच आहे, ज्यामध्ये तुमचं राज्यसेवा प्लस MCQ batches आहेत की जेणेकरून तुमची प्रॅक्टिस व्हावी. बॅचेस इतर पण आहेत की जे फाउंडेशन बॅचेस म्हणून आपण बघू शकतो. कॉम्प्रिहेन्सिव्ह बॅचेस आहेत की जे तुम्हाला डिटेल अनालिसिस करून देत असतात सगळ्या टॉपिक्सचं, की ज्याच्यामध्ये तुम्हाला माझे पण लेक्चर बघायला मिळतील. इथे बघा, या बॅचमध्ये पण मी आहे, या बॅचमध्ये पण आहेत, अनेक बॅचेसमध्ये आहेत. तुम्हाला सगळ्याच म्हणजे बऱ्याचशा बॅचेसमध्ये माझे पण लेक्चर बघायला मिळतील. त्यामुळे ही संधी जी आहे ही वेस्ट करू नका. ऑन टाईम अर्लियर जर तुम्ही जॉईन करत असाल तर तुम्हाला याचे बेनिफिट मिळतात. Then तुम्हाला प्रॅक्टिससाठी काही टेस्ट सिरीज पण आहे. तिथे बघा, ह्या 35 टेस्ट तुम्हाला बघायला मिळतात. इकडे या तुमच्या 15 टेस्ट, अशा अनेक साऱ्या टेस्ट सिरीज तुम्हाला बघायला मिळतील की ज्या तुम्हाला प्रॅक्टिस म्हणून खूप आवश्यक असतात प्रिपरेशन करत असताना. तर या संधीचा फायदा घ्या. नोट्स तुम्हाला मिळतात, लाईव्ह इंटरॅक्शन असतंय, क्लासमध्ये तुम्हाला जे डाऊट्स असतात प्लस प्लॅटफॉर्मवर तुम्ही डायरेक्टली लाईव्ह विचारू शकतात, त्याच ठिकाणी तुमचे डाऊट क्लिअर केले जातात. ही संधी वापरू शकतात. आणि यासाठी तुम्हाला स्पेशल क्लासेस प्लस कोर्सेस जर बघायचे असतील तर तुमच्यापैकी जर कोणी या ठिकाणी unacademy लर्निंग ॲप जर तुम्ही डाउनलोड केलेलं नसेल तर तुम्ही डाउनलोड करू शकतात आणि आज 10:30 वाजता जो काही माझा फ्री स्पेशल क्लास आहे तो पण तुम्ही बघू शकता. त्या क्लासची लिंक टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे आणि माझं टेलिग्राम चॅनल कोणतं आहे, लिंक काय आहे त्याची डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन फक्त लिंकवर क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा की जेणेकरून तुम्हाला क्लासच्या सर्व लिंक ज्या आहेत या व्यवस्थित पद्धतीने आणि ऑन टाईम हे या ठिकाणी मिळतील. आणि सगळे स्पेशल क्लासेसच्या PDF तुम्हाला मिळतात. तुम्ही एकदा जाऊन पुन्हा एकदा ट्राय करा, तुम्हाला पुन्हा मिळतील. कारण ते क्लास झाल्या झाल्या जर तुम्ही लगेच ट्राय केलं तर लगेच नाही मिळत. क्लास झाल्यानंतर एक 2-3 तासानंतर तुम्ही ट्राय करा, कारण तिथे लेक्चर पण अपलोड होत असते आणि PPT पण अपलोड होते, त्यामुळे ते दोन्ही सायमल्टेनियस होत असताना 1-2 तासामध्ये तुम्ही चेक करा, सहज तुम्हाला मिळून जातं. ओके, पुन्हा एकदा ट्राय करून बघा. Thank you so much all of you guys. भेटूया 10:30 वाजता स्पेशल क्लासमध्ये. जय हिंद.